Namaskar Amravati. अमरावतीत दिवंगत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचा अस्थी कलश सोमवारी दाखल झाला. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वपक्षीय नेते भावपूर्ण वातावरणात दादांच्या अस्थी कलशाचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. यावेळी भावनिक क्षणांनी परिसर भारावून गेला. यानंतर अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यात अस्थी कलश पाठविण्यात आले. आमदार संजय खोडके यांच्या हस्ते वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या हाती अस्थी कलश सुपूर्द करण्यात आला. मंगळवारी गुरुकुंज मोझरी येथे विधिवत दादांच्या अस्थीचे विसर्जन करण्यात येणार असून त्यावेळी उपस्थित भाविक आणि कार्यकर्ते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतील. याप्रसंगी बोलताना आमदार संजय खोडके यांनी अजितदादा पवार यांच्या आठवणींना उजाळा देत भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली.